आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
राज्यात अन सातारा जिल्ह्यात सांगताही येईना अन सोडताही येईना अशी अवस्था महायुतीत झाल्याचे खुद्द RPI Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष अशोकराव गायकवाड यांनी कबुली दिली. या कबुलीमुळे महायुतीत भाजपाकडून दुय्यम वागणूक दिली जात असून आगामी पक्षाच्या वर्धापन दिनाच्या दिवशी वेगळा निर्णय घेणार असल्याचे सांगितले. कराड येथे शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत श्री गायकवाड बोलत होते. यावेळी आप्पासाहेब गायकवाड यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन 3 ऑक्टोबर 2024 रोजी सातारा येथे होणार असून त्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. आम्ही सातारा जिल्ह्यात भाजपासोबत नसतो तर खासदार झाला नसता. सातारा जिल्ह्यात RPI Athawale गटाला DPDCत डावलले. निवडणूक आली की मतदानासाठी आमची आठवण सर्वांना होते. माझ्यासाठी वाई मतदारसंघ असून तेथे मी 17 ते 18 हजार मते घेतली होती. पाटण तालुक्यातही आमचा प्रभाव असून तेथे 20 मते घेऊ शकलो. तेव्हा आम्ही निवडून येणारो नसलो तरी निवडून आणणारे अन पडणारे आहोत, असा इशारा जिल्हाध्यक्ष अशोकराव गायकवाड यांनी महायुतीत प्रमुख पक्षांना दिला आहे.
हो, येणारे अधिवेशन जे तुम्ही घेणार आहात यामध्ये महायुतीच्या कोणत्या नेत्यांना आमंत्रित करण्याचा विचार आहे का?
अजून तर आम्ही कुणालाही आमंत्रित केलेलं नाही. आमचे नेते रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. आणि जरी आम्ही कुणाला आमंत्रित केलं महायुतीच्या नेत्याला तरी त्या नेत्याला जाहीर पब्लिकमध्ये विचारणार आम्ही ह्या मोठ्या स्टेजवरनं की आमचं काय, तुम्ही आमचं 2014 ते 2024 10 वर्षाचं भरपाई बॅकलॉग कसा भरून काढणार? त्याचं उत्तर त्यांनी दिलं तर योग्य आहे, नाही दिलं तर आपला पर्याय सुरू आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातलं विचारतोय मी, जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही या सातारा जिल्ह्यामध्ये कोणती जागा निवडून येईल असं तुम्हाला विश्वास वाटतोय?
निवडून कुठली येईल हे मला माहीत नाही, कारण आपल्याला माहिती आहे आमचा पक्ष हा निवडून आणणार आहे पण निवडून येणार नाही. आणि म्हणून तर यांनी आमचा फायदा घेतलेला आहे. आमच्यामुळं लोक निवडून येतात, आमच्यामुळं लोक सत्तेवर जातात, पण सत्तेवर गेली लोक आम्हाला विसरतात. पण आम्हाला आमच्या मताची आकडेवारी तरी कळेल. मागच्या वेळेला आपण बीजेपीतनं उभं राहिलो, आपल्याला कळलं आपल्याला किती मतं पडली ती. पण वाई मतदारसंघासारखा मतदारसंघ आहे, फलटणसारखा मतदारसंघ आहे आमच्यासाठी, पाटणसारख्या मतदारसंघात उद्या आम्ही उभं राहिलो काय परिस्थिती होईल?
आम्ही निवडून येणार नाही, पण चांगल्याला घरी जाऊ. त्यांनी हिसकावलं की आम्ही काय म्हणत, आमची किंमत जर राहतच नसेल तर लढवलं पाहिजे ना. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आम्ही बीजेपीच्या सोबत आहोत. आम्ही जर यावेळेला बीजेपी सोबत नसतो तर इथला खासदार कधीच निवडून आला नसता. आणि खासदार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रचंड ताकदीनं निघालेलो आहोत आणि म्हणून प्रचंड ताकदीनं काम केलं. प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतः तन मन धन लावून काम केलं आणि म्हणून आज आपण बीजेपीचा खासदार सातारा जिल्ह्यात होतो. मात्र खालच्यांना काहीच दिलं गेलं नाही, ही खंत आठवले साहेबांच्या डोक्यात आहे. आणि म्हणून सातत्यानं आम्ही सत्ता परिवर्तन करणारी माणसं आहोत, सत्ता बदल करणारे आहोत, पण तरीही आम्ही उपाशी आहोत, तरीही आमचं शोषण सुरू आहे, आमच्यावरला अन्याय वाढलेला आहे. आणि मग आता काहीतरी नवा विचार उभा राहिला पाहिजे. आणि म्हणून उद्याचं अधिवेशन हे फार महत्त्वपूर्ण आहे. आपण उद्याच्या अधिवेशनामधून जाब विचारणार आहोत, उद्याचा वर्धापन दिनातून जाब विचारणार आहोत की तुम्ही आम्हाला बरोबर घेणार आहात की नाही. बरोबर घेतलं, सन्मानानं बरोबर घेतलं तर तुमच्या सोबत राहू, आणि सन्मान सोडून नुसतं वापरून बरोबर घेणार असेल तर आम्ही एका नव्या पर्यायाचा विचार लागू, असं घोषणा उद्याच्या प्रक्रियेमध्ये करण्याचा निर्णय पक्षाच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.